parli Vaijnath येथील झुरळे गोपीनाथ मंदिर. तीनशे वर्षांपूर्वीच्या मंदिरात झुरळांच्या रूपात गोपिकांचा वास. प्रभू वैद्यनाथाच्या पावन भूमीत जुन्या परळीतील गणेशपार भागात एक अनोखे आणि प्राचीन असे सुमारे तीनशे वर्षांपूर्वीचे झुरळे गोपीनाथ मंदिर आहे. हरी भगवान विष्णू आणि हर प्रभू वैद्यनाथ यांच्या हरिहर स्वरूपाचा अनुभव देणाऱ्या या ठिकाणी प्रभू वैद्यनाथाचे दर्शन घेतल्यानंतर झुरळे गोपीनाथांचे दर्शन घेण्याची शेकडो वर्षांची परंपरा आहे. विशेष म्हणजे या मंदिरात झुरळांच्या रूपात गोपिकांचा वास असतो, अशीही आख्यायिका आहे. बडवे गल्लीतील या मंदिरात प्रवेश करण्यासाठी भाविकांना दहा पायऱ्या उतरून दहा फूट खोल गाभायात जावे लागते. तिथे शालिग्राम पाषाणाची भगवान विष्णूंची चतुर्भुज मूर्ती आहे. मूर्तीच्या हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म अशी आयुधे असून छातीवर ऋषींच्या लाथेची खूण श्रीवत्सलांछन आहे. मूर्तीच्या पायाजवळ जयविजय भालदार स्वरूपात विराजमान आहेत. मंदिरात असतो कायम झुरळांचा मुक्त संचार. एका बडव्याच्या स्वप्नात भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांनी सांगितले की त्यांच्या घरातील विहिरीत माझी मूर्ती आहे. त्यानंतर खोदकाम केले असता ही मूर्ती सापडली. कलियुगात आपल्यासोबत राहण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने गोपिकांना झुरळांच्या रूपात राहण्याचा वर दिला, म्हणून या देवस्थानाला झुरळे गोपीनाथ असे नाव पडले. विशेष म्हणजे या मंदिरात वर्षभर झुरळांचा वावर असतो. दर्शन घेताना सहसा ही झुरळे कोणालाही स्पर्श करत नाहीत. या मंदिराच्या जीर्णोद्धाराची गरज आहे. मंदिराच्या सभामंडपात पावसाळ्यात पाणी गळणे व भिंतींना ओलसरपणा येतो, यामुळे भाविकांची गैरसोय होते असे पुजारी संजय बडवे यांनी सांगितले.
की ज्यावेळेस भस्मासूर भगवान शंकराच्या पाठीशी भगवान शंकरांचा भस्म करण्यासाठी जो मागे लागला होता, त्या भगवान शंकरांना वाचवण्यासाठी या भगवान विष्णूंनी जे मोहिनी रूप धारण केलं होतं, मोहिनी रूप धारण करून भस्मासुराला भस्म करण्याची जी आख्यायिका सांगितली झाली ती मोहिनी रूपातली ही भगवान विष्णूंची ही मूर्ती आहे. या ठिकाणावरून भस्मासुराला स्त्रीरूप घेऊन, मोहिनीचं रूप घेऊन त्या भस्मासुराला खेळवत खेळवत शेगाव, शेळगाव जे की सोनपेठ तालुक्यामध्ये आहे तिथपर्यंत त्या भस्मासुराला त्यांनी नेलं होतं आणि त्या ठिकाणी भस्मासुराने स्वतःचा हात स्वतःच्या डोक्यावर घेतला आणि त्या ठिकाणी तो भस्म झाला.
की parli Vaijnath हे प्रभू वैद्यनाथाचं तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणचे प्राचीन काळी राहणारे ब्रह्मवृंद हे यमुनेला तीर्थयात्रेला गेले आणि वैद्यनाथाचं महत्त्व कमी डोक्यामध्ये ठेवून ते विष्णूलाच जास्त महत्त्व देऊ लागले होते. त्या पद्धतीनं त्या ठिकाणी गेल्यानंतर यमुनेचं पाणी त्यांनी पिलं आणि त्यांना विषबाधा झाली. परंतु विष्णू आणि महादेव या दोघांमध्ये कसलाही भेद नाही ह्याची प्रचिती भक्तांना दाखवण्यासाठी म्हणून या ठिकाणी वैद्यनाथ मंदिरात असलेली जी अमृतकुपी तीर्थ आहे त्या तीर्थातलं पाणी दिलं आणि त्या ब्राह्मणांची विषबाधा उतरली. अशा प्रकारची एक हरिहर ऐक्याची कथा याच मंदिराच्या संबंधानं सांगितली जाते.